नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. सासवड पोलिसांची रोड रोमियोंवर कारवाई. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे वाघेरे कॉलेजच्या परिसरात रस्त्यावर बेकदरपणे मोटरसायकल चालवणाऱ्या रोड रोमियोंवर वाहतूक पोलीस आणि निर्भया पथकाच्या वतीनं कडक कारवाई करण्यात आली. वाघेरे college, Purandar college, Saswad ST stand या ठिकाणी विनापरवाना दुचाकी वाहन चालवणारे चालक, त्याचबरोबर बुलेटचे फायरिंग काढणाऱ्या 25 वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. कमी वयोगटातील वाहनचालक व विनापरवाना मोटरसायकल चालवणाऱ्या तरुणांवर व त्यांच्या पालकांवर ही कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलिसांच्या वतीनं देण्यात आली. यामध्ये 25 वाहनांवर ही कारवाई करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक श्रीराम पालवे यांनी याबाबतची माहिती माध्यमांना दिली. त्याचबरोबर पालकांनी ज्या मुलांचे वय 18 वर्ष पूर्ण नाही आणि ज्यांच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना नाही अशा मुलांना गाडी चालवण्यास देऊ नये. सर्वांनीच ट्रॉफिकचे नियम पाळावेत. जे नियम पाळणार नाहीत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा यावेळी त्यांनी दिलाय. ही कारवाई सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक अर्चना पाटील, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम पालवे, पोलीस उपनिरीक्षक चोरगे, वाहतूक अंमलदार योगेश गरुड, आबासू बनकर, संतोष शिंदे, महिला police Suvarna Narawade, traffic warden Navnath Raut, Yogesh Vachkal, Akshay Londhe यांच्या माध्यमातून करण्यात आली. MOVEMENT TV मराठीसाठी कृष्णा फुलवरे, सासवड.
आज रोजी जे आपल्या सासवड पोलीस स्टेशन हद्दीतील पुरंदर कॉलेज, वाघेरे कॉलेज तसेच बस स्टँड या ठिकाणी जे पण विनापरवाना किंवा कॉलेजला जाणारे जे वाहनचालक आहेत त्यांच्याकडे लायसन्स नाही किंवा जे रोड रोमिओ आहेत, कर्कश हॉर्न वाजवणे तसेच बुलेट गाड्यांचे फायरिंग काढणे या वाहनावर आम्ही निर्भय पथकामार्फत निर्भय पथकाचे पाटील मॅडम यांनी आणि आम्ही संयुक्त कारवाई करून 20 ते 25 वाहनावर दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. आमचे विद्यार्थ्यांच्या वडिलांना आव्हान आहे की ज्यावेळेस मुलांना तुम्ही विनापरवाना वाहन चालवायला वाहन देता त्यावेळेस त्याचा परिणाम जे होतो ते गंभीर परिणाम, वडिला पालकावर गुन्हा दाखल करायचे आदेश आहेत, सक्त आदेश आहेत. तर त्याप्रमाणे परत त्यानंतर मुलाला वाहन दिल्यानंतर कारवाईला सामोरं जाणं काही योग्य ठरणार नाही. त्यामुळं आपल्या सर्व जे कॉलेजला येतात विद्यार्थी असतील किंवा कॉलेजच्या येणारे मित्र असतील तर त्यांनी आहे ना, त्यांनी स्वतःचं लायसन काढल्याशिवाय वाहनाला हात लावू नये. एकतर तर एक दंडात्मक कारवाई तर सुरूच आहे, पण गुन्हा नोंद करण्याची सुद्धा कारवाई चालू होणार आहे. त्यांना ज्यांनी वाहन दिलं त्यांचे जे पालक असतील, त्यांचे जे नातेवाईक असतील ज्यांनी, आणि हे जे मुलं आहेत हे मुलांना आम्ही गेल्या 2 महिन्यापासून गेल्या एक आठवड्यात बुलेटच्या फायरिंगची कारवाई करण्यात हे कारवाई कंटिन्यू करण्यात येणार आहे.
त्यामुळे विद्यार्थ्यांनी वाहन चालवताना कर्णकर्कश आवाज करणे किंवा ज्याचा हॉर्न कर्णकर्कश आहे ते हॉर्न काढून ठेवला पाहिजे यांनी सगळ्यांनी. आणि आपण आलो आहे कशाला, शिकायसाठी आलो आहे, तर रोड रोमिओसारखं किंवा हुल्लडबाजी करणे, हुल्लडबाजी करत असेल तर सासवड पोलीस स्टेशन त्याच्यावर कारवाई करणारच आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सो देशमुख साहेब, ॲडिशनल SP sir Birajdar साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी बर्डे साहेब, सासवड पोलीस स्टेशनचे PI sir, स्त्री अधिकारी साहेब आणि जे स्टाफ आहे आमचा, ह्या स्टाफमार्फत मिळून मिळून करण्यात आलेलं आहे. तर इथून पुढं विद्यार्थ्यांना तसेच विद्यार्थ्यांना आव्हान आहे की वाहन चालवताना वाहनाच्या नियमाचे उल्लंघन करू नये.